शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, ज्योतिराव फुलांचा, सावित्रीबाई फुलांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे जय शिवाजी जय भीम, जय भीम, जय भीम. अरे जय फातिमा जय भीम, जय भीम, जय भीम. अरे जय फुले जय भीम, जय भीम, जय भीम. अरे जय सावित्री जय भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सामाजिक एकता मंच सिंधुदुर्गच्या वतीनं या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आलं. अमित शहा यांनी संसदेमध्ये जे अविवेकी वक्तव्य केलं, आंबेडकर आंबेडकर म्हटल्याने जर इतक्या वेळा आंबेडकर म्हटलं तर 7 वेळा स्वर्ग मिळेल, हे जे वक्तव्य आहे वक्तव्य अत्यंत बेताल आणि अविवेकी आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी प्रांताधिकारी कार्यालयासमोर आम्ही धरणे आंदोलन केलं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परभणी या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी याची हत्या झालेली आहे. संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्यानंतर त्या ठिकाणी आंबेडकरी जनतेनं निषेध केला आणि त्या निषेधावेळी त्यांना अटक झाली आणि अटक झाल्यानंतर त्यांना पोलीस कस्टडीमध्ये ठेवण्यात आलं होतं आणि या रिमांडमध्ये त्यांना बेदम मारहाण झाली आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि त्या निषेधार्थसुद्धा आम्ही सामाजिक एकता मंचच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन केलं. या ठिकाणी शाहू फुले आंबेडकर विचाराचे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते संविधानप्रेमी आहेत. संविधानाला कोणी जर हात लावण्याचा प्रयत्न केला तर आम्ही उसळून संपूर्ण जे काही समोरचे कोण असेल त्यांना उधळून टाकू शकतो, एवढी ताकद आमच्यामध्ये आहे. आणि या अनुषंगानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आणि भारतामध्ये संपूर्ण हे आंदोलन पसरलेलं आहे. संविधान प्रेमींच्या माध्यमातून अशा प्रकारे असे आंदोलनं चालूच राहतील. ज्या ज्यावेळी संविधानाला हात घालण्याचा प्रयत्न होईल त्या त्यावेळी आम्ही रस्त्यावरती उतरू आणि निषेध करू. त्या ठिकाणी आम्ही अमित शहा यांनी जे बेताल वक्तव्य केलं त्याचा निषेध केलेला आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची जी पोलिसांनी हत्या केलेली आहे या हत्येचा आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे. त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं सर्व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
आमचे सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या झालेली आहे, मी असं म्हणेन, त्याच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांना आम्ही जय भीम करतो. खरं तर जय भीम हा नारा नसून खरं तर अमित शहानी जे वक्तव्य केलं ते इतकं चुकीचं आहे, ते कोणी जो आंबेडकरवादी आहे तो खपवून घेणार नाही. कारण जय भीम ही घोषणा निव्वळ घोषणा नसून ती या देशातल्या स्वातंत्र्याची, ती या देशातल्या समतेची आणि ती या देशातल्या ज्या हजारो कोटी जी दलित जनता आहे, जी मागासवर्गीय जनता आहे, ज्यांनी या ब्राह्मणांच्या विरोधात ज्या ब्राह्मणांच्या कटकारस्थानामध्ये ज्यांचा सगळ्यात मोठा बळी गेला त्या दलितांचा हा आवाज म्हणजे ही जय भीमची घोषणा आहे. आणि ती जर तुम्हाला खपत नसेल तर ती फॅशन तुम्हाला मान्य करावी लागेल. ती आज ना उद्या ती तुम्हाला मान्य करल्याशिवाय गत्यंतर नाही आहे, हे सांगण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. कारण तुम्ही संसदेमध्ये जर पुण्य पाप पुण्य आणि स्वर्ग आणि नरक याची जर भाषा करत असाल तर तुमची संस्कृती, तुमची मनुवादी संस्कृती या ठिकाणी आम्हाला दिसून येत आहे. आणि त्याच मनुवादी संस्कृतीतून पुन्हा ब्राह्मणशाही लादण्याचा प्रयत्न तुम्ही आमच्यावर करत आहात. आणि त्याच त्या ब्राह्मणशाही आणि मनुवादी व्यवस्थेने आज माझ्या मित्राचा सोमनाथ सूर्यवंशीचा बळी घेतलेला आहे. पण मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही या प्रकारे जर आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर त्याच्या दुपटीने आम्ही उभे राहू तुमच्या विरोधात. आणि अशा ब्राह्मणवाद्यांचा आम्ही निषेध आणि त्यांचा राजीनामा किंवा त्यांच्या विरोधात आवाज उठवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी करत आहोत. मी पुन्हा एकदा माझ्या मित्राला या ठिकाणी अभिवादन व्यक्त करतो आणि अमित शहा यांच्या वक्तव्याच्या विरोधात जोरदार या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि सत्यशोधक विद्यार्थी संघटना असेल, सत्यशोधक सिंधुदुर्ग आणि कणकवली महाल बौद्ध विकास संघाच्या वतीने त्याचा निषेध व्यक्त करतो. तुम्हा सगळ्यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो की तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला. धन्यवाद.
अशी एक स्वाभाविक प्रतिक्रिया समाजामध्ये त्या परभणीमध्ये उमटली आणि त्याच्यामध्ये त्या जमावामध्ये एक युवक जो कायद्याचा अभ्यासक आहे, संविधानाचा अभ्यासक आहे, तो त्या ह्याच्यामध्ये सामील होता आणि दुर्दैवाने पोलीस कस्टडीत, पोलिसांच्या ताब्यात, प्रशासनाच्या ताब्यात असताना या आपल्या युवा सहकार्याचा मृत्यू झालेला आहे. हा पोलिसांनी मनुवाद्यांनी पोलिसांच्या मार्फत घेतलेला बळी आहे. मित्र हो, आपण जरा याचा पाठी जाऊन विचार करावा लागेल की ही वेळ कशी आली. 15 ऑगस्ट 2023 भारताच्या पंतप्रधानांच्या आर्थिक
सल्लागार समितीचे प्रमुख विवेक देबरॉय म्हणून आहेत, ते होते, आता ते निवर्तले वाटते. 2023 तर त्यांनी एका मुलाखतीत काय म्हटलं, there is a case for we the people to embrace constitution. म्हणजे या देशामध्ये नवीन राज्यघटना, नवीन संविधान देण्याची गरज निर्माण झाली आहे, परिस्थिती निर्माण झाली आहे. हा कोण म्हणतोय? भारताच्या पंतप्रधानांचा वित्तीय सल्लागार समितीचा प्रमुख. आणि त्याच्यानंतर अधिकृत सत्ताधारी पक्षाच्या 6 आमदार खासदारांनी की या देशाचं संविधान बदलण्याची भाषा केली.
दुर्दैवाने तो प्रकार, तो त्यांचा हेतू भारतीय मतदारांनी आणून पडला आणि मग या ना त्या प्रकारे संविधानाला कुठेतरी हात घालायचा आणि त्याच्यातून मनुवाद्यांचं राज्य आणायचं. हे गेल्या म्हणजे ज्या मनुस्मृती बाबासाहेबांनी जाळल्या होत्या त्या मनुवाद्यांचं राज्य आणायचं असं या राज्यकर्त्यांचं होतं. आणि त्यातून हा घडलेला प्रकार तिथे त्या आपल्या संविधानाच्या प्रास्ताविकेची मोडतोड करण्यात आली आणि त्याला तो परत मातेभरू ठरवण्यात आला. म्हणजे ज्यावेळी जे कोणाचं करतात त्यावेळी ते मातेभरू ठरतात. याचा निषेध तर झालाच पाहिजे. आणि मित्र हो, असे म्हणजे संदीप भाई म्हणाले तसे आता यापुढे संविधानासाठी किंवा आपल्या राज्यघटनेच्या रक्षणासाठी हा शेवटचा बळी ठरेल अशी आपण सगळ्यांनी इथे प्रतिज्ञा केली पाहिजे. या ठिकाणी आता किती गोष्टींचा निषेध करायचा हे पण आपल्याला लक्षात घेतला पाहिजे. काल देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये देशाचे पंतप्रधान, खरं म्हणजे सॉरी गृहराज्यमंत्री, गृहमंत्री, त्या गृहमंत्र्यांचं मी अभिनंदन आभार मानतो की ते म्हणाले आंबेडकर आंबेडकर म्हणतात. होय, आम्ही आंबेडकर आंबेडकर जपतो आणि या देशाचा प्रत्येक नागरिकाला आंबेडकरवादी हो, तुम्हाला पण आंबेडकरवादी म्हणजे संविधानाने तुम्ही आलात, त्यामुळे ते म्हणतात की आंबेडकर आंबेडकरवादी, अरे ज्याने स्वर्ग निर्माण केला आहे, या जिवंतपणी या माणसांचा स्वर्ग निर्माण केला, ते दुसऱ्या स्वर्गात जाण्याची गरज नाही. अशा संविधानाचा संविधानकर्त्यांचा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही. म्हणून देशाच्या त्या गृहमंत्र्यांचा जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी आता काँग्रेसचं म्हटलंच म्हणून, पण मी एक नागरिक आहे, देशाचा नागरिक म्हणून पहिला मी निषेध करतो आणि काँग्रेस पक्षाच्या वतीने पण या गोष्टीचा निषेध करतो आणि मी इथे थांबतो. आणि ही चळवळ, कारण हे आपल्याला बऱ्याच प्रमाणात आता हे ही फक्त लिटमस टेस्ट घेतात प्रत्येक वेळी कुठेतरी एक बटेंगे तो कटेंगे, तो एक समुदाय बाजूला करायचा, इकडे संविधानाचं नाव काढायचं, तिथे आंबेडकरवादी किंवा दलितांना बाजूला करायचं, संविधानवादी लोकांना बाजूला, असा एक प्रकारचं नको ते देशाला विध्वंसाकडे नेणारं राजकारण आपल्या देशामध्ये चालू आलेलं आहे. त्यामुळे सतर्कतेने आपल्याला जागा राहावं लागेल आणि वेळोवेळी हा रोष किंवा आपल्यातले जे आपल्याला जे वाटतं ते व्यक्त होय, रस्त्या रस्त्यावर येऊन व्यक्त व्हायला लागेल. एवढं मी आपल्याला आशा बाळगतो आणि या युवा सहकार्याला मी माझी श्रद्धांजली अर्पण करून मी इथे थांबतो.
छेडछाड झालेली दिसून येते. भारतीय संविधानानुसारच या ठिकाणी केंद्रीय कायदेमंडळातील जे उच्च पदस्थ आहेत किंवा या ठिकाणी देशाचे पंतप्रधान सर्वसामान्य होते. देशाचे पंतप्रधान चहा विकत होते, परंतु चहा विकणारे हे गृहस्थ देशाच्या पंतप्रधानपदी आरूढ झाले. ही संविधानाची किमया आहे. संविधानाविरोधात ज्या ज्या या ठिकाणी हे जे महाभाग आहेत, हे महाभाग संविधानाचा अपमान जर करत असतील तर तो अपमान आपण सहन करता कामा नये. या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी हा संविधानात वाचविण्यासाठी इथे बलिदान त्याने केलेलं आहे. या सूर्यवंशीला मी आदरांजली अर्पण करतो आणि आपला निरोप घेतो.
पण काय असतं ना, ते या इथं आपल्याला दिसतंय की दोन बेडकांची गोष्ट आहे. एक बेडूक जी चाचणी केली, वैज्ञानिक चाचणी, त्यानुसार गरम पाणी करायला ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये बेडकाला ठेवलं होतं. हळूहळू जसं गरम पाणी झालं, बेडकाचा गुणधर्म आहे की त्या टेम्परेचरनुसार ते आपल्याला स्वतःला मेंटेन करतं. आणि पाणी गरम एवढं झालं की नंतर मग त्याचं टेम्परेचर मेंटेन करणं थांबलं, पण ते नंतर उडी मारायचं म्हटल्यावर ते मेंटेन करण्यासाठी जी शक्ती त्याची होती ती संपलेली होती आणि मग त्याला उडी मारता येणार बाहेरच. आणि तशाच प्रकारचं दुसरं बेडूक तेवढ्याच गरम पाण्यात टाकल्याबरोबर ते टुलकन उडी मारून बाहेर पडले. सांगायचं एवढंच आहे की जे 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 इथे आपले टेस्ट घेतली जाते, स्लो पॉयझन दिलं जातं, की आम्हाला त्याची सवय व्हावी आणि सवय झाल्यानंतर आपले कोणी रस्त्यावर मैदानावर उतरू नयेत. आपली चाचपणी होते आहे आणि चाचपणीमध्ये आपण दिसतो इथे कमी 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 जशी लोकसंख्या दिसेल भविष्यामध्ये अन्याय अत्याचार अशीच वाढलेली दिसेल आणि ही घातकता आहे भरपूर. EVMच्या मशीनच्या माध्यमातून हे प्रशासन निवडून आलेलं आहे आणि याच्यावरून लक्ष हटवण्यासाठी आमच्या मताचा अधिकार बाबासाहेबांनी दिला तो आमचा संपवून टाकला जातो आणि त्याच्यावरून लक्ष हटवण्यासाठी परभणीचं प्रकरण केलं जातं. बांगलादेशमधल्या हिंदूंवर अत्याचार होतो म्हणून त्या तिथे त्या परिषद घेतली जाते, पण त्याचा विषय एक वेगळाच काढला जातो आणि तिथे संविधानाच्या उद्देशिकेची नासधूस केली जाते. ही गंभीर बाब आहे आणि ही गंभीर बाब जर अशी असेल आणि त्याला माथेफिरू ठरवलं जात असेल, पण पोलीस प्रशासन मारहाण करणाऱ्या सूर्यवंशीला त्या तिथे आतंकवाद्यासारखं झोडपलं जातं आणि शेवटी त्याचा त्याच्यामध्ये दर्दनाक मृत्यू होतो. तर ही बाब गंभीर आहे. ही म्हणजे ज्याला माथेफिरू म्हणून पकडलं जातं त्याला काही शिक्षा होत नाही, जो संविधानाची उद्देशिका जातो नासधूस करतो त्याला. पण इथे शूटिंग करणारा माणूस, जो अन्याय अत्याचाराच्या विरोधात असणारा माणूस, कायद्याचा अभ्यासक असणारा माणूस, त्याच्यावर मात्र लाठीचार्ज करून त्याला ठार मारलं जातं. ही गंभीर बाब आहे. असंच ही दहशत पसरवण्याचं काम चालू आहे. म्हणजे घराच्या बाहेर तुम्ही पडता का म्हणे, तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे मारलं जाईल, ही एक धमकीची दिली जाते आहे. आणि या धमकीच्या विरोधात जर आम्ही जागरूक नाही झालो, एकत्र नाही आलो तर भविष्यामध्ये खूप मोठी आपले समाजाचे नुकसान होऊ शकतं असं मला वाटतं. या ठिकाणी सामाजिक एकता मंचने हा जो उपक्रम राबवला, मला सुद्धा वाटलं की खरोखर या इथं आपण उपस्थित राहिलं पाहिजे. सामाजिक जाणीवेतून मी सुद्धा आज या इथं उपस्थित राहिलो. आमच्याकडची मुलं सुद्धा, खारेपाटणकडची मुलं सुद्धा बहुसंख्येने उपस्थित राहिली, मला त्यांचा सुद्धा अभिमान वाटतो. तुम्ही सर्वजण आलात त्याबद्दल सुद्धा तुमचा सुद्धा अभिमान वाटतो. तुम्ही खरोखर सामाजिक जाणीवेतून प्रेरित आहात. तुमचे धन्यवाद, आभार.
आज या ठिकाणी परभणी प्रकरणातील निषेध मोर्चासाठी आज या ठिकाणी सामाजिक एकतेच्या वतीने आणि भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा कणकवली यांच्या वतीने आज आपण या ठिकाणी निषेध नोंदवण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, धन्यवाद देतो. आणि आताच आपण आपल्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे माननीय उपविभागीय अधिकारी कणकवली यांना निवेदन देण्यासाठी आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. त्यांचा निषेध नोंदवण्यासाठी माननीय गृहराज्यमंत्री अमित शाह यांनी जे वक्तव्य काढलं त्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण सर्वांच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो आणि या ठिकाणी अभिवादन करून या ठिकाणी थांबतो.
पण ते का जमलो आहोत याचं उत्तर असं आहे की लिहिलेलंच आहे. 18 डिसेंबरला परभणी येथे संविधानाच्या प्रतिकृतीचं विडंबना केलेली आहे, विटंबना केलेली आहे आणि त्याच्या विरुद्ध हे सोमनाथ सूर्यवंशी हे आमचे लॉचे विद्यार्थी यांनी फक्त शूटिंग घेतलं, ह्या त्यांचा गुन्हा होता, तर या यंत्रणेने त्यांना अटक केली आणि तुरुंगात दाबलं. तुरुंगात दाबून एवढ्यावर थांबले नाही, त्यांना असा चोप दिला, असा मार दिला, तर त्यामध्ये ते मयत झालेले आहे, त्यांची निर्घृण हत्या केलेली आहे. आणि आज हे आमचा मुख्यमंत्री सांगतात त्यांना प्रशासनाचा त्रास झालेला आहे आणि त्याच्यामुळे मृत्यू झालेला आहे. त्यांच्या पाठीवर जर कष्ट जर पाहिले, एवढे कष्ट झाले, त्याच्यामुळे त्यांची हत्या केलेली आहे. आणि जर असं हत्या करणारा जर सरकार असेल तर त्याचा धिक्कार आम्ही करत आहोत. त्याचप्रमाणे ज्या संविधानावर आज भारत देश गेल्या 75 वर्ष असं स्वाभिमानाने जगत आहे, ते भारतीय संविधान हे जगामध्ये एक नंबरचं संविधान आहे. आणि हे संविधान हे असं संविधान आहे, अध्यक्ष संविधान नव्हे, संसदीय लोकशाही आहे.
या संसदीय लोकशाहीचं हे संविधान, हे संविधान बाबासाहेबांनी लिहिलं आणि गेले 75 वर्षामध्ये अभिमानाने भारत देश हा प्रगतीपथावर निघालेला आहे. आणि आमच्या भारताचे गृहमंत्री, त्याची शरम वाटते, बाबासाहेबांचं नाव बाबा आंबेडकर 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 असे जप करत राहिला, हे फॅशन झालेली आहे, याला फॅशन वाटते. आणि त्या संविधानाच्या शपथ घेऊ आणि त्या संविधानाप्रमाणे कारभार चालवण्यासाठी हे गृहमंत्री झालेले आहे, अशा गृहमंत्र्याचा धिक्कार करतो. त्यांनी असं पुढे म्हणाले, आंबेडकरांचा आंबेडकर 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 अशी जर तुम्ही जप करत राहिलात तर असा जप जर एखाद्या देवाचा भगवंता केला असता, सात वेळा तुम्ही स्वर्गामध्ये गेला असता. मी अमित साहेबांना एक आव्हान करतो, तुम्ही हजारो जप करा आणि स्वर्गामध्ये जा, तिथं पृथ्वीवर राहण्याची काय आवश्यकता नाही, गृहमंत्रीपदावर राहण्याची काय आवश्यकता नाही, असं मी त्यांचा निषेध करतो आणि ते सांगतो. जय भीम.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.